दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक केल्याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते निदर्शनं करण्यात येत. हुकुमशाही भाजप सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी आम आदमी पार्टीचे गजानन पाटील, डॉक्टर भगवान पाटील, राम पाटील, युवराज मगदूम, अशफाक शेख, संदीप कांबळे, रवींद्र बनसोडे, इम्रान पठाण, तौफिक हवालदार, विनोद मोरे, विकास पाटील व कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
प्रामाणिक लोक लोक जे आहेत, जे विपक्ष आहेत, त्यांना तुरुंगामध्ये टाकून हे येणाऱ्या काळामध्ये संविधान आता संपत चाललेलं आहे, पूर्ण संपवायचं या मोदी सरकारचं काम आहे. एक हुकुमशाही भारतामध्ये हे लोक लोकांचं राज्य आहे, लोकशाहीचं राज्य आहे. जगामध्ये मध्ये सर्वात मोठी लोकशाही भारतामध्ये मानली जाते. आज कुठं लोकशाही शिल्लक राहिली आहे? संपत चालले आणि फक्त आणि फक्त मोदी सरकार ही लोकशाही संपवू पाहत आहे. यासाठी आम्ही आज सांगली शहरामध्ये आम आदमी पार्टी सांगली जिल्हा वतीनं आम्ही आज अरविंद केजरीवाल यांना चुकीच्या पद्धतीनं गिर-, अटक केली गेलेली आहे, त्याच्या निषेधार्थ आम्ही इथं आम्ही जमलो आहोत आणि आम्ही या मोदी सरकारचा, या भाजप सरकारचा निषेध जाहीर व्यक्त करत आहोत.
काल रात्री अचानक ईडीनं आम आदमी पार्टीचे संस्थापक दिल्लीचे मुख्यमंत्री यांच्या घरावरती अचानकपणे जाऊन त्यांना अटक केली. हे एक राजकीय षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. या ठिकाणी अरविंद केजरीवाल सारखा सक्षम पर्याय आज देशात विकासाच्या रूपानं प्रत्येक महाराष्ट्र प्रत्येक राज्यामध्ये येत असताना या दडपशाही सरकारनं माननीय मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना दडपण्याचा हा जो एक उद्योग सुरू केलेला आहे त्याचा निषेध आम्ही या सांगलीच्या जिल्ह्याच्या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या आम आदमी पार्टीच्या वतीनं या मोदी सरकारचा, भारतीय जनता पार्टी सरकारचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. आणि येणाऱ्या आगामी ज्या निवडणुका लोकसभेच्या आहेत त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या दडपशाही सरकारच्या विरोधात जास्तीत जास्त मतदान करून चार जूनला याच दडपशाही सरकारचे असणारे जे दोन चोर आहेत त्यांना परत आम्ही अटक करू, तडीपार करू, या ठिकाणी आम्ही अशी ग्वाही देतो. आणि या निषेधाचं, या जे काल केलेल्या अटकेचा निषेध करू या ठिकाणी व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद.
सेना जिल्हा कार्याध्यक्ष आहे.
काल ज्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांना अटक झाली, हेतुपुरस्सर, जाणीवपूर्वक, कारण या देशामध्ये एक असा व्यक्ती आहे की सर्व जनतेला संविधानिक मार्गानं ज्या मिळणाऱ्या सुविधा आहेत, शिक्षण असेल, आरोग्य असेल, पाण्याचा प्रश्न, विजेचा असेल आणि संविधानिक अधिकार जपण्यासाठी जो माणूस प्रयत्न करतो अशाच माणसाला या सरकारनं अटक केलेली आहे. याचा अर्थ सरळ सरळ मोदी सरकार तुमच्या विरोधामध्ये पासष्ट टक्के लोक आजही मतदान करतायत, त्या पासष्ट टक्के लोकांच्या मतदानाचा अधिकाराचा तुम्ही खून करताय.